बागलाण तालुक्यात तालूकास्तरीय पाणी गुणवत्ता प्रशिक्षण कार्यशाळा संपन्न. पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता राखणं ही सर्व यंत्रणेची जबाबदारी आहे. तसेच ग्रामपंचायत व आरोग्य विभागानं याबाबत जागरूक असणं गरजेचं असल्याचं मत तालुका वैद्यकीय अधिकारी हर्षल महाजन यांनी केलंय. नाशिक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांच्या निर्देशानुसार तसेच जलजीवन मिशन व पाणी स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी दीपक पाटील व गट विकास अधिकारी अतुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बागलाण पंचायत समितीमध्ये तालुकास्तरीय पाणी गुणवत्ता प्रशिक्षण कार्यशाळा घेण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. पुढे मार्गदर्शन करताना त्यांनी दूषित पाण्यामुळे होणारे आजार, पाणी स्रोतांची तपासणी, टी सी एल पावडरची गुणवत्ता तपासणी आदी विषयांबाबत माहिती दिली. यावेळी जिल्हा परिषदेतील जिल्हा साथ रोग पर्यवेक्षक सुरेश जाधव यांनी पिण्याच्या पाण्याची तपासणी पाणी पुरवठ्याच्या विविध टप्प्यांवर होणं आवश्यक आहे. तसेच तालुकास्तरीय पर्यवेक्षीय अधिकाऱ्यांनी वेळोवेळी मूल्यमापन व संनियंत्रण संकेतस्थळावरील माहितीची तपासणी केली पाहिजे, याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. जिल्हा पाणी गुणवत्ता सल्लागार श्रीमती भाग्यश्री बैरागी यांनी प्रास्ताविक करताना पाणी गुणवत्ता कार्यक्रमाची माहिती दिली. तसेच प्रशिक्षण कार्यशाळेत मार्गदर्शन करताना त्यांनी पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता कशी राखावी, पाणी गुणवत्ता विषयक केंद्र व राज्य शासन धोरण व अंमलबजावणी या विषयावर मार्गदर्शन केले. कार्यशाळेत पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाचा शासन निर्णय, एफ टी के तपासणीचा शासन निर्णय व पाणी गुणवत्ता व सर्वेक्षण अंमलबजावणीचा शासन निर्णय, इलेक्ट्रोक्लोरिनेशन युनिट या नवीन पाणी शुद्धीकरण यंत्रणेबाबत सुरेश जाधव, भाग्यश्री बैरागी यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यशाळेस विस्तार अधिकारी नितीन देशमुख, एन के अहिरे, तालुका आरोग्य सहाय्यक किरण शेवाळे, जिल्हा माहिती शिक्षण संवाद तज्ज्ञ सचिन गवळी, गट समन्वयक वैभव पाटील, कैलास सेंदाने, डेटा एंट्री ऑपरेटर कृष्णा सूर्यवंशी यांच्यासह पंचायत अधिकारी, आरोग्य सेवक आदी उपस्थित होते. भगवान पवार, सटाणा.